Nanded ते हैदराबाद आणि nanded ते मुंबई नंतर आजपासून nanded ते amrutsar अशी विमानसेवा सुरू झाली आहे. आज दुपारी दीड वाजता amrutsarहून एकशे सत्तर प्रवासी घेऊन air indiaचं विमान nanded विमानतळावर दाखल झालं. त्यानंतर दुपारी दोन वाजता नांदेडहून बावन्न प्रवासी घेऊन या विमानानं amrutsarकडे भरारी घेतली. नांदेडमध्ये शिखांचे दहावे गुरु श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज यांचं समाधीस्थळ आहे. त्यामुळे पंजाब आणि हरियाणामधल्या शीख बांधवांची नांदेडमध्ये सतत रीघ असते. nanded ते amrutsar विमानसेवेचा शीख बांधवांना मोठा फायदा होणार आहे. केंद्राच्या उड्डाण योजनेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सहा महिन्यांपूर्वी या सेवेची घोषणा केली होती. आपण पाहतोय नांदेडवासियांमध्ये आनंद यामुळे व्यक्त होतोय. नांदेडहून ही विमानसेवा सुरू झालेली आहे. nanded ते amrutsar आजपासून ही विमानसेवा सुरू झालेली आहे. मोठ्या जल्लोषात शीख बांधवांनी या विमानसेवेचं स्वागत केलं. हरियाणामधल्या शीख बांधवांची नांदेडमध्ये नेहमीच रीघ पाहायला मिळते. या विमानसेवेचा शीख बांधवांना मोठा फायदा होऊ शकतो. आपण पाहतोय nanded ते amrutsar विमानसेवा नुकतीच सुरू झाली आहे आणि नांदेडमध्ये शिखांचे दहावे गुरु श्री गोविंद सिंगजी महाराज यांचं समाधीस्थळ आहे. त्यामुळे नांदेडमध्ये पंजाब आणि हरियाणामधल्या शीख बांधवांची नेहमीच रीघ असते. या नव्या विमानसेवेचा त्यांना विशेष फायदा होऊ शकतो.